नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव सर तुमचं?
भारती अंकुश खालती.
अ, आणि कुठलं गावाचं नाव काय आहे?
गोंडोशी.
गोंदोशी. बरं, काय तुम्हाला काय रिझल्ट आला या ट्रिबॉनिक्स ॲग्री एक्सपर्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं कुठलं सोलिओ प्रॉडक्ट वापरलेलं आहे तुम्ही?
आता ही भाताचे रोप आहेत ना साहेब, ते भाताच्या रोपामध्ये पहिलं जे पेरलं होतं, त्याचं काय वाढ चांगली झाली नव्हती.
हां. हां हां. बरं.
पण हे खत वापरल्यापासून त्याचा कलर आणि त्याची वाढ हे चांगल्या पद्धतीने.
हां. हां. हां.
इथं फरक काही थोडं रोप बाजूला ठेवून आणि काही
हां हां. बरं.
ते खत वापरलं तर त्याची वाढ चांगल्या पद्धतीने झाली आणि ज्याला खत वापरलं नव्हतं त्याचं काय झाली नव्हती.
हां. हां हां हां. बरं.
परत वापर. हा, आणि मग त्या रोपावर परत ते खताची प्रक्रिया केली, त्याच्यामुळं व्यवस्थित झालं सगळं.
ओके ओके, धन्यवाद सर.